गुरुवारी रात्रीच्या सुमारास पाळा, डोंगर यावली व सालबर्डी येथील 9 दुकाने फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रकमेसह लाखो रुपयांचा माल लंपास केल्याची घटना घडली होती. ग्रामीण भागात चोरीच्या होत असलेल्या घटनेमुळे व पोलिसांना आरोपीचा शोध न लागल्यामुळे चोरट्याने पुन्हा परिसरात चोरी करण्याचा सपाटा लावला होता. पाळा येथील संजय गुर्दे यांच्या दुकानातील रोख रक्कम 1,45,000 रुपये व तसेच डोंगर यावली येथील दिनेश घोरमाडे यांच्या दुकानातून 95,000 रुपये नगदी रक्कम चोरून नेले. याच्या तक्रारीवरून MORSHI डीबी स्क्वॉडच्या व गुन्हे शाखेच्या पथकाने संयुक्त कारवाई करून मध्य प्रदेशातील पांढुर्णा येथील चरणसिंग गब्बूसिंग भादा, वय 32 वर्ष, राहणार कबाडीपुरा याला अटक करण्यात आली. सदर आरोपी विरुद्ध मध्य प्रदेश तसेच पंजाब येथे चोरीच्या प्रकरणात गुन्हे दाखल सुद्धा आहेत. सदर आरोपीकडून 61,500 रुपये जप्त करण्यात आले असून त्यांनी चोरीची कबुली सुद्धा पोलिसांना दिली आहे. या चोरीत सहभागी असलेले 2 आरोपी मात्र अद्याप फरार असल्याची माहिती MORSHI पोलिसांनी दिली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगड यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय लेवरकर, डीबी स्क्वॉडचे पोलीस कॉन्स्टेबल संदीप वानखडे, विष्णू पवार, गजानन तसेच वैभव व महिला पोलीस कॉन्स्टेबल परवीन बानो यांच्या पथकाने केली आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.